नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, तसंच अमित शहा यांची भेट घेतली. म्हणजे एकटे हर्षवर्धन पाटलांनी घेतली नाही, तर कोल्हापूरचे कागल मतदारसंघातले जे समरजित घाटगे आहेत, या घाटगेंनी देखील अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांची सोबत भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली तर हे त्या दोघांनाच माहिती. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्रातल्या निवडणुका झालेल्या जवळपास 2 महिने उलटून गेलेले आहेत आणि ज्यावेळेस निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस मात्र हे जे नेते नाराज नेते होते त्यांना शरद पवार गट किंवा उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करण्याच्या चढाओढी लागल्या होत्या. तिकडे त्यांना तिकीट नाही मिळालं म्हणून गडी नाराज होऊन पुन्हा विरोधी पक्षात जाऊन निवडणुका लढवण्याच्या तयारीत होते. तसंच त्यांनी केलं. हर्षवर्धन पाटील यांनी सुरुवातीच्या 1995च्या काळात अपक्ष निवडणूक लढवली, त्यानंतर शिवसेना भाजप पुरस्कृत झाले, नंतर काँग्रेसवासी झाले, नंतर भाजपवासी झाले. म्हणजे किती झाल्या? 4 पार्ट्या. पुन्हा शरद पवार गटामध्ये गेले, म्हणजे पाचव्यांदा 5 पार्ट्या बदलल्या आणि आता 6वी पार्टी बदलण्याच्या तयारीत हर्षवर्धन पाटील आहेत. म्हणजे एकंदरीत पाहता हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचा पहिल्यांदा पराभव झाला. त्यानंतर मात्र काही राजकीय समीकरण बदललं आणि साहजिकच हर्षवर्धन पाटील यांना पुन्हा शरद पवार गटामध्ये प्रवेश करावा लागला. राजकारण जिवंत ठेवायचं असेल किंवा राजकारणात जर स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर राजकारणामध्ये इकडं तिकडं गेल्याशिवाय चालत नाही. म्हणजे इंदापूरची जागा ही अजित पवार गटाकडे असल्या कारणाने हर्षवर्धन पाटील यांना शरद पवार गटामध्ये प्रवेश करावा लागला. जर ही जागा भारतीय जनता पक्षाकडे असती तर हर्षवर्धन पाटील यांनी कदापि शरद पवार गटामध्ये प्रवेश केला नसता, भारतीय जनता पक्षातनच त्यांनी निवडणूक लढवली असती. निवडून येईल नाही येईल ती गोष्ट वेगळी, परंतु भारतीय जनता पक्षातनच निवडणूक लढवली असती. जर महाराष्ट्रामध्ये शिवसेना वेगळं लढलं असतं, म्हणजे उद्धव ठाकरे गट वेगळा, एकनाथ शिंदे गटांची शिवसेना वेगळी, अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी, शरद पवारांची राष्ट्रवादी वेगळी, भारतीय जनता पक्ष वेगळा आणि काँग्रेस वेगळं, अशा जर निवडणुका झाल्या असत्या तर मात्र एका मतदारसंघाला 6 उमेदवार हे प्रबळ झाले असते, दावेदार झाले असते, चांगले झाले असते. तसं जर झालं असतं तर इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामधून उमेदवार झाले असते, अजित पवार गटातून दत्तामामा भरणे राहिले असते, पुन्हा शरद पवार गटातून एक तर प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे आणि शिवसेनेतून वेगळा, काँग्रेसमधून वेगळा, शिंदे गटातून वेगळा असे 6 उमेदवार उभे राहिले असते जर युती झाली नसती तर. परंतु निवडणुकीत सत्ता आणि संघर्ष सगळ्यात मोठा मानला जातो. सत्तेत येण्यासाठी कितीही पार्ट्या, अनेक पार्ट्या एकत्र येऊन निवडणुका लढवत असतात. तसंच झालं की महायुती तयार झाली. या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा भाव राहिला, त्यानंतर शिंदे गट, एकनाथ शिंदे गटाची शिवसेना सगळ्या दुसरा भाव राहिला आणि तिसऱ्या नंबरला राहिलं अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. आणि या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दत्तात्रय भरणे असल्यामुळं साहजिकच या ठिकाणची जागा ही दत्तात्रय भरणे यांना मिळाली. तसंच कागल मतदारसंघात देखील झालं की ती जागा अजित पवार गटाकडे असल्यामुळं साहजिकच ती जागा हसन मुश्रीफ यांना मिळाली. परंतु या जागेवरती तसंच इंदापूरच्या जागेवरती देखील हे दोन्ही नेते निवडून येणार असा फार मोठा बोलबाला होता. ज्याला त्याला विचारल ते म्हणजे आपापल्या कार्यकर्त्याला, म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांना नेहमी वाटायचं की हर्षवर्धन पाटील हे किमान 10, 20 ते 25 हजार मतांनी निवडून येतील असं एकंदरीत वातावरण देखील असताना दत्तात्रय भरणे हे <clears throat> निवडून आले होते. आणि मात्र हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहावं असं वाटणं असं एकंदरीत दिसतंय. आपण काल परवा पाहिलं की इंदापूरच्या न्यायालयाच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्त देखील या ठिकाणी हर्षवर्धन पाटील आणि सुप्रिया सुळे यांनी उपस्थिती लावली, परंतु हर्षवर्धन पाटील हे <clears throat> Supriya Sule यांच्या सोबत गेले, परंतु त्यांनी कार्यक्रमामध्ये भाषण केलं नाही, त्यांना स्टेजवरती देखील जागा दिली नव्हती. परंतु पाठीमागच्या काही काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी गिरीश महाजन तसंच देवेंद्र फडणवीस यांची वेळोवेळी भेट घेतली होती. तर त्यांनी आता सध्या सुद्धा भारतीय जनता पक्षाचे जे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत वासुदेव नाना काळे यांची भेट मागल्या 15 ते 20 दिवसापूर्वी घेतलेली आहे. तसंच पुण्यातले जे भारतीय जनता पक्षाचे जे खडकवासल्याचे आमदार आहेत त्यांची देखील त्यांनी, भीमराव तापकीर हे जे आमदार आहेत त्यांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. आणि त्यानंतर मात्र त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली. मंडळी, अमित शहा यांना जर भेटायचं म्हटलं तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याला सहजासहजी अमित शहा यांना भेटता येत नाही. त्यामध्ये फक्त देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील वगळता, म्हणजे देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांना डायरेक्ट जाऊन भेटू शकतात. तसंच महाराष्ट्रातलं दुसरं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं आहे. हर्षवर्धन पाटील हे देखील अमित शहा यांना डायरेक्ट जाऊन भेटू शकतात. जर हर्षवर्धन पाटील यांच्या मनात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचं जर नसतं तर मात्र त्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे त्यांच्याकडे अध्यक्षपद आहे, जे भारतीय जनता पक्षाने दिले, म्हणजे अमित शहाने दिले त्यांना बोलवून, त्याचा त्यांनी आतापर्यंत राजीनामा दिला असता. परंतु तसं झालेलं एकंदरीत दिसत नाही. तसंच जर भारतीय जनता पक्षाला हर्षवर्धन पाटील यांना जर पक्षामध्ये घ्यायचं नसतं तर मात्र भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत हर्षवर्धन पाटील यांच्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं जे राष्ट्रीय अध्यक्षपद आहे त्या पदाचा आतापर्यंत राजीनामा घेतला असता आणि हर्षवर्धन पाटील यांना घरी बसवलं असतं. परंतु असं काहीही झालेलं एकंदरीत आपल्याला दिसून येत नाही. त्याचं कारण त्यामुळंच असं एकंदरीत आपल्याला सगळ्यांना वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये लवकरच प्रवेश होत असतो. आणि हर्षवर्धन पाटील यांनी साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेळोवेळी भेट घेणं सुरूच ठेवलेलं आहे. म्हणजे एवढं महाभारत झालेलं असताना देखील हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्ष हे जे नाराज नेते जेवढे बाहेर पडले होते या सर्वांना मात्र भारतीय जनता पक्षामध्ये स्थान देईल, ह्याच्यात काय वावगं वाटणार नाही. तर अमित शहा यांच्या भेटीत म्हणजे कागल मतदारसंघातले म्हणजे समरजित घाटगे यांनी देखील भेट घेतली आणि हर्षवर्धन पाटील यांनी, म्हणजे दोन्ही नेत्यांनी संगच अमित शहा यांची भेट घेतल्यामुळं एकंदरीत चर्चेला पुन्हा उधाण आलेलं आहे की हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे हे पुन्हा भाजपमध्ये जातील अशी महाराष्ट्रामध्ये पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत वातावरण देखील पाहता ते असं घडू शकतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.